पीएम सूर्य घर योजनेचे मुंबईत आता सहाशे घरे पंतप्रधान सूर्य घर योजनेला मिळत आहेत उदंड प्रतिसाद मुंबई भांडूप परिमंडळात सहाशे ग्राहक घरगुती सौर ग्राहक संख्या सुद्धा वाढली सौर ऊर्जेतून मोफत वीज मिळणे झाले सुरू घरगुती प्रति किलो वॅट करीता तीस हजार रुपये अनुदान शहरातील कुटुंबाचा ओढा सौर ऊर्जेकडे पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजनेला मुंबईच्या भांडू परिमंडळामध्ये चांगला प्रतिसाद मिळालेला आहे पंतप्रधान सूर्य घर योजनेला मिळत आहेत उदंड प्रतिसाद महावितरणाच्या या परिमंडळात सहाशे ग्राहकांनी घराच्या छतावर चा सौर ऊर्जा प्रकल्प बसविले आहेत पी एम सूर्य योजनेचे मुंबईत आता सहाशे त्यामधूनच त्यांना मोफत वीज मिळणे देखील सुरू झाले आहेत यामध्ये ठाणे शहरात तर वाशिम मध्ये एकशे पन्नास पेन मध्ये तीनशे सत्त्याण्णव आणि एकूण सहाशे इतक्या ग्राहकांनी सौर वीज मिळवण्यास सुरुवात केली आहे त्यामुळेच विजेचे बिल बचत झाले आहेत सौर ऊर्जेतून मोफत वीज मिळणे झाले सुरू याच योजनेमुळे निवासी घरगुती कुटुंबाकरिता प्रति किलो वॅट तीस हजार रुपये अनुदान सुद्धा मिळत आहेत तीन किलो वॅट पर्यंत अतिरिक्त एक किलो क्षमतेकरिता करिता अठरा हजार रुपये अनुदान दिले जाते ही योजना फायद्याची असल्यामुळे नागरी भागात देखील ग्राहकांचा ओंढा सौर ऊर्जेकडे आता वळत आहेत महायुती सरकारमधील राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने आता विजेच्या बिलाची मोठ्या प्रमाणात बचत होत आहेत